धुळ्यात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची बुलंद तोफ धडाडणार. धुळे लोकसभेतील इंडिया व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारासाठी उद्या धुळ्यात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची बुलंद तोफ धडाडणार आहे. या निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रातील पहिलीच मोठी सभा असल्याने सभेत शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष, म्हणजेच सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. माघारीनंतर लोकसभा निवडणुकीत रंग भरू लागला आहे. इंडिया व महाविकास आघाडीने शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उध्दव ठाकरे महत्वाच्या नेत्यांची सभा आयोजित करून धुळे लोकसभेतील उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांनी आघाडी घेतली आहे. त्यांच्या प्रचारार्थ देशाची बुलंद तोफ शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उध्दव ठाकरे माजी मुख्यमंत्री यांच्या जाहीर प्रचार सभेचे दिनांक 7 मे रोजी दुपारी 3 वाजता आयोजन करण्यात आले आहे. यावेळी सभेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोळे हे उपस्थित राहणार आहेत. सभा टेक्निकल हायस्कूल धुळे जेलसमोर धुळे येथे होणार आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.